विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती निमित्ताने समाजसेवक बाळा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पुलाव आणि सरबत वाटप करण्यात आले. कल्याण आशेला गाव येथे विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती निमित्ताने अन्नदान आणि सरबत वाटप करण्यात आले. आंबेडकर चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ता आणि बाळा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणूकमध्ये आलेले भीम सैनिक व तमाम लोकांसाठी अन्नदान सरबत वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस बाळा गायकवाड, हनुमान कडू, गणेश तरे, सागर गायकवाड, इम्रान चौधरी, मयूर तरे, उमेश तरे, अमोल कुमावत, विशाल ब्राह्मणे, शुभम मास्तर, अण्णा भास्कर कडू आणि कार्यकर्ते व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, CNI Maharashtra news, कल्याण.
बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती तरी सर्व भारतीय नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे बालाभाई गायकवाड यांनी भोजनदानाचा कार्यक्रम ठेवला आहे. प्रत्येक वर्षी त्यांचं असं मार्गदर्शन असते आणि सगळं मित्रपरिवार त्यांच्या आम्ही सोबत असतो आणि जयंतीच्या उत्सवामध्ये आम्ही सामील होत असतो. जय भीम. डॉक्टर बाबा
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आमचे बालाभाऊ यांच्यातर्फे जयंतीमध्ये उत्सवमध्ये साजरे झालेले सर्व भीम सैनिकांना आणि आमचे परिवार मित्रतर्फे आम्ही भोजनदान आणि सरबतचं वाटप केलेलं आहे. आणि आमचे बालाभाऊ प्रत्येक वर्षी असे सहकार्य करत राहतात.
आपले मित्र पण
आणि आपले परिवार मित्र आहेत सगळे, आमचे बालाभाऊचे सगळे मित्र आहेत. आम्ही हे सगळे आम्ही या 14 एप्रिल निमित्त या कुठलाही सण त्योहार असला तरी आम्ही असे सहकार्य करत राहतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
विजय असो! विजय असो!